तुमचं मूल रागात वस्तू फेकतं का? काहीही न ऐकता लगेच ओरडायला किंवा रडायला लागतं का? थांबा, आज मी एक कथा सांगणार आहे. ती फक्त मुलांसाठी नाही तर आपल्यासाठीही आहे. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude all in one Marathi चॅनलवर. तुमच्या घरी रागात मुलं काय करतात कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप खूप वर्षांपूर्वी एक पराक्रमी असुर राहत होता, दुर्गमासूर. त्याने कठोर तपश्चर्या करून वरदान मिळवले. वेदांचं संपूर्ण सामर्थ्य माझ्याकडे असू दे. हे वरदान मिळाल्यावर तो शक्तिशाली झाला, पण त्याने त्याचा गैरवापर केला. देवांच्या प्रार्थना चोरल्या. त्यामुळे देव दुर्बल झाले, असहाय्य, रागाने भरलेले, पण त्यांच्यात शक्तीच नव्हती. जग अंधारात बुडालं, लोक भयभीत झाले, नद्या कोरड्या पडल्या. देव देवी मातेला शरण गेले. माता, आम्हाला वाचवा. देवी शांतपणे ऐकत होती. ती लगेच युद्धाला गेली नाही. ती ध्यानस्थ झाली, शांतीत, स्थिरतेत. देवांना शंका आली, माता काही का करत नाही? पण देवीला माहीत होतं, रागात कृती केली की शक्ती कमी होते, संयम ठेवला तर शक्ती वाढते. योग्य वेळ आली. माता तेजस्वी रूपात प्रकट झाली. दहा हातात दिव्य अस्त्र, सिंहाची गर्जना. असुर हसत होता, पण देवी शांत, स्पष्ट, अजेय. एका प्रखर वारात तिने दुर्गमासुराचा नाश केला. रागाने नाही, शांततेत. यावरून आपल्याला काय समजते? रागावर मात केली तर आपली शक्ती वाढते. चला तर मग आपणही रागावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करूया. हा व्हिडिओ लाईक, शेअर नक्की करा आणि अशाच गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.